लोकसभेत नव्याने निवडून गेलेल्या खासदारांचा शपथविधी सोहळा आज झाला. लोकसभेचे हंगामी अध्यक्ष भर्तृहरी महताब यांनी नूतन खासदारांना शपथ दिली. महाराष्ट्रातून निवडून गेलेले 48 खासदार देखील शपथबद्ध झाले. हंगामी अध्यक्षांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शपथ दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भर्तृहरी महताब यांनी शपथ दिली. मोदी व्यासपीठाकडे जात असताना काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी त्यांना संविधानाची प्रत उंचावून दाखवली. मोदींनीही विरोधकांकडे एक कटाक्ष टाकून शपथ घेतली. राहुल यांच्या या कृतीची एकच चर्चा सोशल मीडियातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी सुरू केली आहे. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान हे शपथ घेण्यासाठी जात असताना विरोधकांनी नीट नीटच्या घोषणा देण्यास सुरुवात केली. नीट परीक्षांचे पेपर फुटल्याची तसेच या परीक्षेत झालेल्या अन्य घोळाची पार्श्वभूमी या घोषणाबाजीला होती. एकूणच शपथविधी सोहळ्यात विरोधक आक्रमक झालेले पाहावयास मिळाले. काँग्रेस आणि अन्य विरोधी पक्षांनी सोनिया गांधी, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या नेतृत्वात संसदेबाहेर जोरदार निदर्शने केली. सर्व संसदेच्या हातात संविधानाच्या प्रती होत्या. देशात निर्माण झालेल्या विविध समस्यांबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या मौनाबद्दल विरोधकांनी नाराजी व्यक्त करून जोरदार घोषणाबाजी केली. हंगामी अध्यक्ष भर्तृहरी महताब यांच्या नियुक्तीस काँग्रेसने आक्षेप घेतलाय. सर्वात ज्येष्ठ सदस्यांना हंगामी अध्यक्ष म्हणून नियुक्त करावं असा संकेत आहे. मात्र महताब यांच्या नियुक्तीत हा संकेत पाळण्यात आला नाही, हा अन्य ज्येष्ठ सदस्यांवर अन्याय असल्याचा दावा काँग्रेसने केलाय. भाजपने मात्र त्याचं खंडन केलंय. महताब हे सलग 7 वेळा खासदार झालेत आणि तेच ज्येष्ठ आहेत असं भाजपनं म्हटलंय. गेल्या 2 कार्यकाळात विरोधी पक्ष कमकुवत होता. कमी संख्येमुळे काँग्रेसला विरोधी पक्षनेते पद सुद्धा मिळालं नव्हतं. यावेळी काँग्रेस पक्ष 99 खासदार घेऊन संसदेत आला. विरोधी पक्षनेतेपदासाठी खुद्द राहुल गांधी यांच्या नावाची चर्चा आहे. विरोधी बाकांवर तब्बल 239 खासदार बसणार आहेत. सक्षम झालेला विरोधी पक्ष हे भाजपसाठी भविष्यातील मोठं आव्हान असणार आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी त्याची चुणूक दिसून येते.